लग्नअक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. आपण एखाद्या तिसऱ्या व्यक्तीच्या लग्नाला जायचं झालं तर मेकअप आणि चांगले कपडे घालून जातो. मात्र स्वतःच्या लग्नासाठी आपण जर असा हाताने लिहिलेला बायोडाटा बनवत असू तर सध्याच्या युगामध्ये थोडंसं हे कालबाह्य झालेलं आहे. आणि मग अशा स्थितीत समोरच्या व्यक्तीवर आपला प्रभाव नेमका कसा पडणार हा प्रश्न यातून निर्माण होतो आहे. बायोडाटा बनवायसाठी काही जास्त पैसे किंवा कुठला खर्च लागत नाही. अगदी फुकटामध्ये किंवा मोफतमध्ये चांगल्या पद्धतीचा बायोडाटा आपण बनवू शकता. ही एक ॲप्लिकेशनची लिंक या ठिकाणी मी दिलेली आहे. हीच लिंक आता या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ऑलरेडी हे ॲप्लिकेशन माझ्याकडे आहे. मॅरेज बायोडाटा मेकर नावानं हे ॲप आहे. <clears throat> याच्यामध्ये तुम्ही कितीही बायोडाटे बनवू शकता, सेव्ह करू शकता. नेटवर्क स्लो असल्यामुळं थोडं ओपन व्हायला वेळ लागतो आहे. तर अशा पद्धतीनं हा बायोडाटा तुम्ही तुमच्या कुठल्याही भाषेत बनवू शकता. नेपाळी, तामिळी, पंजाबी, मराठी. आपण मराठी भाषेचा विचार करतो आहे. याच्यामध्ये मराठी भाषा जर आपण सिलेक्ट केली तर याच्यामध्ये सगळे फॉन्ट मराठीमध्ये येतात. वैयक्तिक माहिती, तुमचं नाव, याच्यातली एखादी फील्ड जर तुम्हाला अनावश्यक वाटत असेल तर ती तुम्ही काढून टाकू शकता, त्याच्या जागी दुसरी नवीन फील्ड टाकू शकता. या ठिकाणी तुम्ही तुमचा एक सुंदरसा फोटो या ठिकाणी अपलोड करू शकता. फोटो अपलोड केल्याच्यानंतर तुम्ही त्या फोटोला चौकोनी, गोल जशा आकारात ठेवायचं तसं ठेवू शकता आणि सगळी माहिती भरल्याच्यानंतर याला सेव्ह करू शकता. सेव्ह केल्याच्यानंतर हे सगळं फुकट आहे, त्याच्यामुळे एखादी दोन जाहिरात तुम्हाला पाहावी लागणार. मित्रांनो, पुन्हा एक आमचा एक सल्ला असेल की बरेच बायोडाटे ग्रुपवर येत असतात आणि ह्या बायोडाटामध्ये विशेषतः मुलीचा असो किंवा मुलाचा अनावश्यक माहिती जास्त भरलेली असते. म्हणजे गण, गोत्र, जन्मवेळ, नक्षत्र, त्याच्यानंतर तुमची कुंडली वगैरे, चौकोनं, बरेच त्रिकोणं टाकलेले असतात, नातेवाईकांची नावं भरमसाठ टाकलेली असतात. ह्या गोष्टीची वास्तविक काही गरज नसते. तुम्हाला आवश्यक असलेल्या गोष्टीमध्ये आपली कौटुंबिक माहिती असली पाहिजे. मुलगा असेल तर तो काय करतो नेमकं त्याबद्दल त्याची माहिती असली पाहिजे. मुलगी असेल तर मुलीच्या बाबतीत ठळकपणे तिची अपेक्षा लिहिली पाहिजे, म्हणजे अनावश्यक लोकांचा त्रास होणार नाही की अमक्याच लोकांनी संपर्क केला पाहिजे किंवा टमुक एक लोकांनी संपर्क केला पाहिजे. मुलांच्या बाबतीत कुटुंबाची माहिती विस्तृतपणे लिहिली पाहिजे. घराचा फोटो असेल तर तो अपलोड करायलाही हरकत नसावी. शेतीचं क्षेत्र लिहिलं पाहिजे. घरामध्ये आणखीन एखादे उद्योग, व्यवसाय, जोडधंदा असेल तर त्याची माहिती आपण लिहिली पाहिजे. भावा बहिणीची माहिती लिहिली पाहिजे आणि 4-2 नातेवाईकांची नावं त्याच्यामध्ये टाकली पाहिजे. बायोडाटा एका पेजमध्ये आटोपत नसेल तर 2 पेजचा बनवला पाहिजे, म्हणजे समोरच्याच्या नेमकं त्या वराचं किंवा वधूचं स्वरूप आपल्या लक्षात येईल. परंतु ही माहिती सोडून आपण बायोडाटा शेअर करतो आणि मग ज्या गोष्टीची आपल्याला गरज आहे त्या गोष्टी आपण करत नाही आणि मग लोकांना दुसऱ्यांना दोष देत बसतो की मुलींचे पालक भाव खातात, हे करतात. तर असो, जाता जाता शेवटचा एक पुन्हा एक सल्ला असेल की प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्नअक्षदा ॲप डाउनलोड करा. गेल्या 4 वर्षापासून हे पूर्णपणे सेवाभाव म्हणून मोफत आहे. हा कुठलाही व्यवसाय नाही आणि याच्यामध्ये स्क्रोल करत असताना किंवा प्रोफाईल पाहत असताना तुम्हाला तुमच्या विभागातील जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या जाहिराती दिसतील. त्या जाहिरातीच्या स्लाईडवर क्लिक करा, व्हिजिट लिंकवर क्लिक करून तो ग्रुप जॉईन करा. लागलं तर आम्हाला कळवा, आम्ही त्या ग्रुपचे ॲडमिन बनू. नात्या गोत्यातली ओळखीतली माणसं त्या ग्रुपला जोडा. तुमच्याच भागातील ग्रुप तो पूर्णपणे फुलफिल करा. त्यात जर तुम्हाला दलाल एजंट दिसले तर त्याला हाकलून द्या आणि आपल्यात आपलीच लग्न जुळवा. उगाच आमच्यासारख्यांच्या विवाह संस्थेच्या भरोश्यावर बसू नका आणि उगीच पैसे गमावून मनगटाला तेल लावून बोंबलत फिरू नका. तर असो, तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.